पोलिस निरीक्षक देविदास मुपडे माहिती देत असताना म्हणाले की लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे, त्यातच सणही सुरू आहेत. छत्रपती शिवाजी महाराज जयंती, होळी, ईद आदी सण शांततेत पार पाडावे हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आपल्या परिसरामध्ये एखादा भांडण तंटा होत आहे, त्यात शांतता राखण्यासाठी प्रयत्न करा. माझा फोन नंबर बहुतेक सर्वांना दिलेला आहे किंवा पोलीस स्टेशनला कळवा, जेणेकरून वेळेवरती भांडण तंटा मिटून शांतता राखता येईल. तसंच तुमच्या परिसरातील लोकांना समजून सांगा, आचारसंहिता आणि शांततेचा भंग केल्यास प्रत्येक निवडणुकीच्या वेळी आयुष्यभर पोलिसांच्या पाहुणचारासाठी पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं जाईल. तसंच या आचारसंहिता आणि सणाच्या वेळी रोहा पोलिसांना याच्यासह Raigad जिल्हा पोलीस आणि अन्य दलांची करडी नजर राहणार आहे. कुणालाही माफ केलं जाणार नाही. या मीटिंगमध्ये माजी नगरसेवक समीर सपकाळ, महेंद्र गुजर, लालता प्रसाद कुशवाहा, अप्पा देशमुख, अमोल पेनकर, सूर्यकांत वाघमारे, देविदास जाधव, रियाज शेटे, पोलीस पाटील, पत्रकार, शांतता कमिटी सदस्य, मोहल्ला कमिटी सदस्य आदी यावेळी उपस्थित होते.
पुढच्या महिन्यातच आहे, त्याचं बिगुल वाजलेलं आहे 18 तारखेला, जे आपल्या आयोगाने डिक्लेअर केलेलं आहे, इलेक्शन आयोगाने, त्याप्रमाणे पुढच्या महिन्यात ते इलेक्शन्स होतील. त्या अनुषंगाने आहे. तसेच सणही आपले जे त्या पॅरलली होणार आहेत, ते कसे सण शांततेत व्हावेत यासाठी आमच्याकडून आपल्याला आव्हान आहे किंवा एक सूचना आहे किंवा आपल्याला निवेदन आहे, विनंती आहे, आपण काही हे करावं, परंतु आपल्या इकडे शांतता व सुव्यवस्था राहावी यासाठी आपल्याला सर्वांना मिळून प्रयत्न करायचे आहे. यासाठी या आजच्या ज्या मीटिंगचा उद्देशच हा आहे की आपल्यासोबत जे कन्व्हर्सेशन आहे, रोहावासी किंवा आजूबाजूला जे आपले गावातले इतर पोलीस पाटील आलेले असतील, शांत समितीचे मेंबर असतील, मोहल्ला कमिटीचे मेंबर असतील, इतर पदाधिकारी असतील, पत्रकार मित्र असतील, या सर्वांना एक चांगला संदेश किंवा एक हे द्यावं, सूचना कराव्यात यासाठी आपल्याला इथे बोलवलेलं आहे. आता ह्या सणांच्या सोबतच जे आहे आता पुढील काही दिवसामध्ये आपल्या भागामध्ये आता प्रत्येक वेगवेगळ्या पक्षाच्या जे आहेत प्रचार फेऱ्या, प्रचार सभा, चौक सभा ह्या होणार आहेत. तर ह्या अनुषंगाने जे आहे कुठल्याही प्रकारचं एखादं छोटंसं एखादी छोटी गोष्ट सुद्धा जी आहे फार मोठी होऊ शकते.
प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.